हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. तर मी रुपाली आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यावर एक रेसिपीही शेअर करणार आहे आणि थंडीमध्ये खरंच सर्वांनी खायची आहे. तर चला, तर परीची पप्पांची आंघोळ वगैरे करून ते मोबाईल पाहत बसले होते बाहेर आणि पिल्लूही त्यांच्यासोबत बसलं होतं बाहेर. तर तिचं अजून काही नाव वगैरे काही ठेवलं नाहीत पिल्लाचं. आणि त्यानंतर माझी आंघोळ वगैरे झाली तर मी केस विंचरण्यासाठी बाहेर आले होते. आणि आजचा चहा परीच्या पप्पांनीच केला होता आणि परीची आंघोळ व्हायची होती. तर एका साईडला बघा गॅसवरती पाणी ठेवलेलं होतं आणि जी रात्री भांडी घासली होती तर ती मी आता मांडून घेत होते. तर ते मला म्हणले, मी आजचा चहा मी करतो. आणि ते कधी कधी करू लागतात बरं का मला चहा वगैरे, म्हणजे त्यांना असं टायमिंग असेल, आता नाईट शिफ्ट चालू आहे त्यांना, त्यामुळे ते असतात घरी आणि मग त्यामुळे कधी चहा वगैरे असं काय असेल तर मी करू लागतात मला आणि त्यांना आवडतंही चहा करायला. तर मग मस्त असं आलं वगैरे टाकून चहा करत ते. आणि त्यानंतर मी स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि परीला सोडवण्यासाठी ते गेले होते. आणि त्यानंतर मशीनही चालू, कपड्यांची मशीनही लावली तर कपडे होत आले होते. एक 5-10 मिनटात मशीन होणार होती आणि तोपर्यंत मी माझी बाकीची तयारी केली. स्टँड वगैरे बाहेर नेऊन ठेवलं आणि किचन वाटाही पुसून घेतला आणि आज ब्लाऊज वगैरे शिवायचे होते. आणि आज मी तुमच्याबरोबर घागऱ्यावरील ब्लाऊज, म्हणजे लहान मुलींचे, एक 7 ते 8 वर्षाची मुलगी आणि एक 5-6 वर्षाची मुलगी, तिचं मी घागऱ्यावरले ब्लाऊज वगैरे शिवले होते, तर तेही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर स्टँड लावल्यानंतर मी कपडे वाळत घेतली आणि कपडे झाल्यानंतर किचन वाटा भांडी वगैरे आवरून घेतली. पण ते काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं नाही, पण सगळं काम आवरून घेतलं आणि त्यानंतर ब्लाऊज शिवण्यासाठी बसायचं होतं. तर 12 वाजेपर्यंत माझं काम म्हणजे होत आलेलं होतं जवळजवळ आणि बाकीची कामंही खूप होती, पण शिलाईचं काम महत्त्वाचं असतं माझं जास्त करून, म्हणून मी पहिली घरातले काम पटापट 12 वाजेपर्यंत आवरून घेते आणि त्यानंतर शिलाई कामासाठी बसलेली आहे आता मी. आणि अर्जंटचा हा ब्लाऊज आहे, त्यांच्या घरातील लग्न असल्यामुळे दोन लहान मुली म्हणजे कलवरे आहेत त्या, तर त्यांचे घागरे शिवायला घेतलेले आहेत मी आता, म्हणजे ब्लाऊज घागऱ्यांवरले. तर शिवून झाल्यावर तुमच्यावरही मी शेअर करते. बघा आता मी कसे शिवलेले आहेत ब्लाऊज आणि छान असं पॅचही होतं त्याला आणि खूप लहान मुली आहेत त्या, छान दिसतात अशा लहान मुलींना. नेटची ओढणी आहे त्याच्यावरची, पण आता ओढणी काही मी ठेवली नाही, ओढणी त्यांच्यासोबत देऊन टाकली. तर असा छान असा ब्लाऊज झालेला आहे आणि पुढे एक छान असा मस्त पॅच आला होता आणि नॉड वगैरे शिवून चांगला झाला. आणि घागरा खूप मोठा असल्यामुळे त्याला मी जरा थोडीशी एक प्लेट टाकलेली होती, जरा थोडीशी त्याची उंची कमी करायची होती आपल्याला, तर मी आता कमी केलं आहे. आणि तो म्हणजे भविष्यात ती मोठी झाली, उंच झाली की तिला तो घागरा बसू शकेल असं म्हणून मी एक शिलाई आत टाकून घेतलेली आणि छान असं बारीक करता येतो आपल्याला, जास्तही मोठा आणि लहान मुलींना एवढं जास्त झेपतही नाही, खूप वजन होतं त्या घागऱ्याचं. तर मी एक शिलाई मारून त्याला असं जरा उंची कमी केलेली आहे, ते चांगला झालेला आहे तो. आणि परी शाळेतून आली होती तर परीचं माझ्या जरा गप्पा चालल्या होत्या. तर हा असा ब्लाऊज शिवून झालेला आहे बघा आणि एक लाल कलरचाही ब्लाऊज आहे आणि घागरा आहे त्याच्यावरचा. तर शिवून झाल्यानंतर खरंच संध्याकाळचं काम माझं चालू असतं 6:30-7 वाजेपर्यंत. तोपर्यंत मुलं कॉलेजवरून शाळेतून आली की दोघंजणं चहा वगैरे करतात, मलाही आणून देतात. आणि मग ती अभ्यासाला वगैरे बसली की त्या टायमिंगला मग माझं स्वयंपाकाचं रुटीन मी चालू करते. आणि संध्याकाळचा ह्यांना नाईट शिफ्ट असल्यामुळे मला डबाही द्यायचा असतो 8:30 वाजेपर्यंत. तर मग मी डब्बा करण्यासाठी तयार झाले आणि मग स्वयंपाकाची तयारी चालू केली मी आणि चालू होतं माझं बाकीचं काम. तर हा ब्लाऊजही छान दिसतोय बघा, खूप लहान मुलीचा आहे, 5 वर्षाची असेल ती, 3, 4 ते 5. तर खूप छान असं शिवून झाल्यानंतर छान दिसत आहे. तर आता मी शिवून झालेले आहे. तर संध्याकाळची वेळ होती, 6:30-7 वाजत आले होते. आणि त्यानंतर मुलंही दोघं अभ्यासाला, तर परीच चाललेला आहे खाली बसून अभ्यास करण्याचा आणि ती दुकानात अभ्यासाला बसते आणि राहुल हॉलमध्ये बसतो. तर मी आता हॉलमध्ये आले होते, तर राहुलचाही अभ्यास चालू होता. आणि आता मला आवळ्याची रेसिपी तुमच्यावर शेअर करायची होती. तर 50% आपल्याला आवळे उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी कढई ठेवली होती आणि गूळ मी सुरीने असं चांगला चिरून घेतला होता, बारीक केला होता गूळ. आणि तो थोडंही पाणी न घालता आपल्याला, म्हणजे पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला, फक्त त्याचा पाक करून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर एक जीव करायचा आहे, तर ते आपोआपच गूळ विरघळला की त्यात आपल्याला जे आवळे आहेत ते बिया काढून घ्यायचे आहेत आणि दोन दोन फोडी करून अशा त्यामध्ये टाकून त्याचा एक जीव करून घ्यायचा आहे. आणि त्याला पाणी सुटतं, मग ते पाणी आपल्याला आटून द्यायचं आहे पूर्ण. म्हणजे कुणाला जास्त एकदम रसरशीत करायचे असेल तर तुम्ही तो पाक ठेवू शकता, पण शक्यतो रसरशीत नाही केलं तरी चालू शकतं, का तर गूळ पूर्ण आवळ्याला असा कोट होतो तर चवीलाही छान लागतो. आणि जास्त रसरशीत केलं तर मग पाक खालीच राहून जातो. त्यामुळे मी जरा आटवून घेत असते प्रत्येक वेळेस इतकाही. आता कढईला बघा थोडंसं म्हणजे खाली तळ्यात काहीच राहिलेलं नाही, पाणी राहिलेलं नाही, फक्त पाक पाक राहिलेलं आहे. तर इथपर्यंत झाल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर हवा बंद डब्यात भरून घ्यायचा आहे. तर मी थंड झाल्यानंतर डब्यात भरून ठेवला होता आणि मग आता मुलांना मी टेस्ट करण्यासाठी देत आहे. तर खरंच खूप छान झाला होता आणि एकदम थोड्याच वस्तूमध्ये फक्त आपल्याला गूळ लागणार आहे आणि आवळे लागणार आहे, वेगळं मी असं काही टाकलं नाही. तुम्हाला जर दालचिनी आवडत असेल तुम्ही टाकू शकता, पण ते ऑप्शनल आहे, तुम्ही जर टाकू वाटलं तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी आता मुलांना टेस्ट करण्यासाठी देत होते आणि मीही खाऊन पाहिलं तर खरंच खूप छान झालं होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आता थंडीच्या दिवसात खाल्लेलं कधीही चांगलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.